जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक 15वा आत्मदशक समास दुसरा निस्पृहव्यापलक्षणनाम. श्रीराम समर्थ. पृथ्वीमध्ये मानवी शरीर्य उदंत दाटलिया लहान थोर्य पालटती मनोविकार्य क्षणाक्षणा. श्रीसमर्थ म्हणतात की या पृथ्वीवर असंख्य मानवशरीरे असून लहान थोर माणसांची गर्दीच गर्दी झाली आहे. त्यांचे मनोविकार क्षणोक्षणी पालटत असतात. जितुक्या मूर्ती तितुक्याच प्रकृती, सारिख्या नसती आद्यंत्य, नेमची नाही पाहावया किती काये म्हणोनी. जितके लोक तितक्या प्रकृती स्वभाव आहेत. सुरुवातीपासून शेवटापर्यंत एकसारखा दुसरा आढळत नाही. त्यात काही नियमच नसल्याने किती भिन्नता आढळते ते कसे सांगावे? कित्येक म्लेंछ होऊन गेले, कित्येक फिरंगणांत आटले, देशभाषाने रुधिले, किती एक या देशातील कित्येक लोक म्लेंछ होऊन गेले, कित्येक लोक पोर्तुगीज राज्यात बेपत्ता झाले. भाषाभेदाने कित्येकांची अडवणूक झाली. महाराष्ट्र देश थोडा उरला. राजकारणेय लोक रुधिला, अवकाश नाही जेवायाला, उदंत कामेय. महाराष्ट्र देशच यापासून थोडा फार वाचला आहे. येथे लोक राजकारणात अडकले आहेत. त्यांना इतकी कामे आहेत की जेवायलाही वेळ नाही. कित्येक युद्धप्रसंगी गुंतले, तेणे गुण्य उन्मत्त झाले, रात्रंदिवस करू लागले युद्धचर्चा. कित्येक युद्धप्रसंगात इतके गुंतले आहेत की त्यामुळे उन्मत्त होऊन रात्रंदिवस युद्धाचीच चर्चा करू लागले आहेत. उदिम्यास व्यासंग लागला, अवकाश नाहींसा झाला, अवघा पोटधंदाच लागला. निरंतर व्यापारी लोकांचा धंदा इतका वाढला आहे की त्यांना मोकळा वेळच मिळत नाहीसा झाला आहे. निरंतर आपल्या पोटापाण्याचा धंदा करण्यात ते गढून गेले आहेत. षडदर्शनेय नाना मते पाषांड्य वाढली बहुते, पृथ्वीमध्ये जयत तेथे उपदेसिती. षडदर्शने सांख्य, योग, न्याय, वैशेषिक, पूर्वमीमांसा व उत्तरमीमांसा, वेदांत आणि नाना मते तसेच नास्तिक मते खूपच वाढली आहेत. या जगात अनेक लोक जेथे तेथे लोकांना उपदेश करीत आहेत. स्मार्थीय आणि वैष्णवी, उरलिय सुरलिय नेलिय आघवी, ऐसी पाहता गथागोवी, उदंत जाली. यांतून उरलेले लोक स्मार्त किंवा वैष्णव मताचे अनुसरण करीत आहेत. याप्रमाणे सर्वत्र गोंधळच माजून राहिला आहे. कित्येक कामनेचे भक्त ठाय ठाय जाल्या आसक्त, युक्त अथवा अयुक्त, पाहतो कोण? कित्येक सकाम भक्ती करणारे आहेत. ते निरनिराळ्या विषयांत आसक्त झालेले असल्याने योग्य किंवा अयोग्य हे पाहणार तरी कसे? या गलबल्यामध्ये गलबला, कोण्य कोण्य वाढविला, त्यास देखो सकेनासा झाला. वैदिक लोक या गोंधळातच कोणी कोणी अधिक गोंधळ वाढवीत आहेत. ते वैदिक लोकांना पाहवत नाही. त्याहीमध्ये हरिकीर्तन, तेथे ओढले कित्येक जन, प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान कोण पाहे? त्यातही हरिकीर्तनाकडे अनेक लोक आकर्षित होत आहेत.
तेथे अनुभवाच्या ब्रह्मज्ञानाचा विचार कोण करतो? या कारणे ज्ञान दुर्लभ, पुण्य घडे अल्भ्य लाभ, विचारवंता सुलभ, सकळ कान्ह्य. यामुळे ज्ञान दुर्लभ झाले आहे. जो पुण्यवान असेल त्यालाच ज्ञानाचा अल्भ्य लाभ होतो. विचारवंतांना मात्र सर्व काही सुलभ होते. विचार कळला सांगता नये, उदंड येती अंतराये, उपाय योजिता अपाये, आडवे येती. विचार आपल्यापुरता कळतो, पण तो दुसऱ्याला सांगता येत नाही. त्यातही अनेक विघ्ने येतच असतात. म्हणजे उपाय करायला जावे तर अपायच घडतो. त्याहीमध्ये तो तीक्ष्ण, रिकामा जाव नेदीक्षण, धूर तार्किक विचक्षण, सकळा माने. त्यामध्येही जो हुशार असतो तो आपला एक क्षणही फुकट जाऊ देत नाही. अशा हुशार, तर्कनिष्ठ आणि विचारवंत माणसाला सगळे मान देतात. नाना जिनस उदंत पाठ, वदोय लागला घडघडाट, अवाटची केली वाट, सामर्थ्य बळेय. ज्याचे उत्तम पाठांतर असते तो धडाधड बोलू लागला की आपल्या सामर्थ्याच्या बळावर परमार्थाची वाट रुंद, विस्तीर्ण करतो. प्रबोधशक्तीची अनंत द्वार्य, जाण्य सकळांची अंतर्य, निरूपण्य तदनंतर्य, चटाक लागे. लोकांना ज्ञानोपदेश करण्याचे अनेक मार्ग त्याला अवगत असतात. तो सर्व लोकांची अंतःकरणे जाणतो आणि त्यानंतर तो अशा उत्तम प्रकारे निरूपण करतो की लोकांना चटाक लागते. मत्य मतांतर्य सगट, प्रत्यय बोलोन करी सपाट, दंडक सांडून नीट, वैधी जना. अनेक मते व मतांतरे तो स्वानुभवावर आधारलेल्या आपल्या बोलण्याने खोडून काढतो. रूढी मोडून तो सर्व लोकांना स्वतःकडे आकर्षित करतो. नेमके भेदक्य वचन्य, अखंड पाहे प्रसंगमान्य, उदास वृत्तीच्या गुमान्य, उठून जातो. तो मोजकी पण भेदक वचने प्रसंगानुसार नेहमी बोलतो आणि अनासक्तपणे तेथून उठूनही जातो. प्रत्यय बोलवून उठून गेला, चटाक लागली लोकांना, नाना मार्ग सांडून त्याला शरण येती. आपल्या अनुभवाच्या आधारे तो बोलत असल्याने लोकांना त्याचे निरूपण ऐकण्याची चटाक लागते. इतर नाना मार्ग सोडून ते त्यालाच शरण येतात. परी तो कोठे आढळेना, कोणे स्थळीय सांपडेना, वेश पाहता हीन दीना, सारिखा दिसे, पण त्याचा शोध घेऊ लागले की तो कोठेच दिसत नाही, कुठल्याच स्थळी सापडत नाही. त्याचा वेश पाहिला तर तो अगदी हिनदीन माणसासारखा दिसतो. उदंत करी गुप्तरूपय, भिकायासारिखा स्वरूपय, तेथे यशकीर्ती प्रतापय, सीमा सांडिली. तो स्वरूपाने भिकाऱ्यासारखा दिसतो, गुप्तरूपाने उदंत कार्य करीत असतो, पण वास्तविक त्याच्या यश, कीर्ती, प्रतापाने सीमा ओलांडलेली असते. ठाया ठाय भजन लावी, आपण तेथून चुकावी, मच्छरमतांची गोवी, लागोंच नेदी. ठिकठिकाणी तो लोकांना भक्तिमार्गास लावतो आणि आपण तेथून निघून जातो. मतामतांच्या गोंधळात जो जराही गुंतत नाही, खनाळामध्ये जाऊन राहे, तेथे कोणीच न पाहे, सर्वत्रांची चिंता वाहे, सर्व काळ तो जेथे त्याला कोणी पाहणार नाही अशा कडेकपारीत जाऊन राहतो. पण तेथे राहन तो सर्वांची काळजी करीत असतो. अवघड स्थळीय कठीण लोक, तेथे राहणे नेमक, सृष्टीमध्ये सकळ लोक धुंडीत येती. जेथे जंगली लोक असतात अशा अवघड ठिकाणी तो नेमका जाऊन राहतो.
पण जगातील लोक तेथेही त्याला शोधित येतात. तेथे कोणाचे चालेना, अनुमात्र अनुमानेना, कट घालीन राजकारणा, लोक लावी, त्याच्यापुढे कोणाचेच काही चालत नाही. लोक त्याच्याविषयी अणुमात्र अनुमान करू शकत नाहीत. लोकांच्यात एकोपा घडवून तो लोकांना राजकारणात मार्गदर्शन करतो. लोकीय लोक वाढविले, तेणे अमर्याद जाले, भूमंडळीय सात चाले, गुप्तरूपेय. अशा रीतीने या जगात तो अफाट लोकसंग्रह करतो, त्यामुळे त्याचे सामर्थ्य अमर्याद वाढते. जगात गुप्तरूपाने त्याचीच सत्ता चालत असते. ठाय ठाय उदंताबे, मनुष्यमात्र तितुके झोंबे, चौंकडे उदंड लांबे, परमार्थबुद्धी. ठिकठिकाणी अनुयायांचे समुदाय निर्माण होतात. मनुष्यमात्र त्याच्याकडे आकर्षित होतो आणि चहूकडे परमार्थबुद्धीचा उदंड प्रचार होतो. उपासनेचा गजर, स्थळोस्थळू थोर थोर, प्रत्ययाने प्राणीमात्र सोडविले. जागोजागी उपासनेचा मोठमोठ्याने गजर होऊ लागतो. स्वानुभवाने तो प्राणीमात्रांना मुक्त करतो. ऐसे कैवाडे उदंड जाणे, तेणे लोक होती शहाणे, जेथे जेथे प्रत्यय बाणे, प्राणीमात्रासी. अशा प्रकारच्या युक्त्या तो अनेक जाणतो व त्यायोगे लोकांना शहाणे करतो. जेथे तेथे तो आपल्या ज्ञानाचा लोकांना प्रत्यय आणून देतो. ऐसी कीर्ती करून जाव्य, तरीच संसारास याव्य. दास म्हणे हे स्वभाव्य, संकेते बोलिले. संसारात आल्यासारखे याप्रकारे कीर्ती मिळवून जावे व जीवन सार्थक करावे. रामदास म्हणतात की मी हे अगदी सहज उदाहरणासाठी बोललो आहे. इति श्रीदासबोधे गुफौशिष्य संवादे निस्पृहव्यापनाम समास दुसरा. जय जय रघुवीर समर्थ.